मनसे, राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसे म्हटलं की एकच शब्द समोर येतो, खळखट्याक. स्थानिक प्रश्नांवर आंदोलने असो, मराठी अस्मितेचा प्रश्न असो वा टोल वसुली असो, प्रत्येक ठिकाणी आपल्या खळखट्याक आंदोलनाने मनसे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली आहे. नव्या तरुणाईला आवडू लागली आहे. मात्र हाच खेळ खट्याक आपल्याच सहकाऱ्यांवर केल्याचा आरोप मनसेत झालाय. इतर पक्षात जशा अंतर्गत वाद कुरघोड्या पाहायला मिळतात, अगदी तसंच काहीसं मनसेत सुद्धा व्हायला लागले. राज ठाकरेंचे विश्वासू शिलेदार आणि मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्यावर आपल्याच पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांना जबर मारहाण केल्याचा आरोप झालाय. त्यापूर्वीच अविनाश जाधव यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. विधानसभा निकालानंतर अवघ्या 8च दिवसात अशी घटना घडल्यानं मनसेत खळबळ उडाली आहे. समीर मोरे यांच्या कुटुंबियांनी अविनाश जाधव यांच्यावर थेट आरोप कसा काय केलाय, मनसेत नेमकं घडतंय तरी काय, त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. आता सर्वात आधी पाहूयात नेमकं घडलंय काय. पालघरचे मनसे जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांना जबर मारहाण करत त्यांचे बंधू आतिश मोरे यांच्यावर 15 ते 20 मद्यधुंद अवस्थेत असलेल्या गावगुंडांनी धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केलाय. हा जीवघेणा हल्ला मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनीच केलाय असा थेट आरोप मोरे कुटुंबियांनी केलाय. महत्त्वाची बाब म्हणजे अविनाश जाधव यांनी काल दुपारच्या सुमारास ठाणे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याच्या बातम्या प्रसारित झाल्यानंतर अवघ्या काही वेळातच बोईसरमध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार घडलाय. मनसेच्या अंतर्गत वादातून हा राडा झालाय. मनसेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर अविनाश जाधव यांच्या विरोधात पोस्ट करण्यात आली होती. त्याचा राग अविनाश जाधव यांच्या समर्थकांना आला. शिवाय गाडी फोडण्याची भाषाही त्यात करण्यात आलेली. याची माहिती अविनाश जाधव यांना मिळताच त्यांनीही बोईसर गाठल्याचं बोललं जाते. त्यानंतर थेट मनसेच्या कार्यालयात ते गेले. तिथे आतिश मोरे होते. त्यांना याबाबतचा जाब विचारण्यात आला. त्यानंतर कार्यालयातच जोरदार राडा आणि मारामारी झाली. या माराहाणीत आतिश हे जबर जखमी झाले असून त्यांना तातडीने शगुन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मनसेमध्ये कधी नव्हे तो अंतर्गत संघर्ष का उफाळून आलाय आणि थेट मारहाणीपर्यंत हे प्रकरण का गेलंय ते आता समजून घेऊयात. तर पालघर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत मनसेतर्फे पालघर व्यतिरिक्त उर्वरित 5 ठिकाणी उमेदवार देण्यात आले होते. या उमेदवारांना अपेक्षित अर्थसहाय्य आणि आवश्यक सहकार्य न मिळाल्यानं हा सगळ्यांचा दारुण पराभव झाला. या पराभवानंतर काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray यांनी पालघर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपलं मन मोकळं करत व्यथा मांडली. निवडणुकीमध्ये पक्षाकडून पुरवण्यात आलेली आर्थिक रसद जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडून स्थानिक पातळीवर मिळाली नसल्याची तक्रार या बैठकीत पालघर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी raj thackeray यांच्याकडे केली होती. यानंतर राज ठाकरेंनी अविनाश जाधव यांची कान उघडणी केली आणि हाच राग मनात धरून अविनाश जाधव यांनी हा हल्ला केल्याचं मोरे यांच्या सहकाऱ्यांकडून सांगण्यात येते. विशेष बाब म्हणजे या मारहाणीच्या घटनेच्या आधीच अविनाश जाधव यांनी आपला जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. अविनाश जाधव यांनी राज ठाकरेंना याबाबत पत्र लिहित म्हटलं होतं की विधानसभा निवडणुकीत ठाणे आणि पालघर येथे पराभवाची जबाबदारी घेऊन मी माझ्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे. काम करताना माझ्याकडून कळत न कळत काही चूक झाली असल्यास आपण मला माफ करावं असं त्यांनी राजीनामा पत्रात म्हटलं होतं. त्यानंतर हा हल्ला झाला आहे. दुसरीकडे राज ठाकरेंचे विश्वासू शिलेदार बाळा नांदगावकर यांना याबाबत विचारलं असता, मला विषय माहिती नाही तर मी काय बोलणार, आपल्या कुटुंबामध्ये असं भांडण होणं चांगलं नाहीये, एकमेकांशी भांडण करून काय होणार नाहीये, आपल्याला लोकांसाठी काम करायचंय असं म्हणत बाळा नांदगावकर यांनीही अधिक बोलणं टाळलं. आधीच मनसेचा महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजार उठलाय. यंदा मनसेने 128 जागांवर उमेदवार दिले होते, मात्र त्यांच्या पक्षाचा एकही आमदार विजयी झालेला नाहीये. मनसेला केवळ 1.8% मते मिळाल्यानं पक्षाची मान्यता रद्द होण्याची शक्यता असून त्यांचं चिन्ह इंजिन सुद्धा आता धोक्यात आलंय. 2006ला स्थापन झालेला हा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात आजही संघर्ष करतोय, एका एका जागेसाठी धडपडतोय. त्यातच आता मनसेत सुद्धा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्यानं राज ठाकरेंची अडचण वाढली आहे. आता raj thackeray या एकूण प्रकरणावर काय भूमिका घेतायत ते पाहायला हवंय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, अविनाश जाधव यांच्यावर करण्यात आलेले मारहाणीचे आरोप खरे आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.